Solapur जिल्ह्यातील मंगळवेढा तालुका घरगुती गॅसच्या स्फोटाने हादरला आहे. मंगळवेढा तालुक्यातील नंदेश्वर झरेवाडी परिसरात घरगुती गॅसचा स्फोट होऊन दोन चिमुकलींचा मृत्यू झाला आहे, तर इतर चार जण गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना पंचवीस जून रोजी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास घडली. श्रेया दादासाहेब गंगथडे वय एक वर्ष आणि स्वरा दादासाहेब गंगथडे वय दोन वर्ष या दोन चिमुकलींचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. जखमींना सोलापूरमधील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. मंगळवेढा तालुक्यातील नंदेश्वर झरेवाडी परिसरात गंगथडे कुटुंबियांचा शिरसी येथे हॉटेल व्यवसाय आहे. बुधवारी दुपारी ते शेव बनवत होते. या दरम्यान गॅसचं रेग्युलेटर काढताना भडका उडाला. शिवाय गॅस पाईप लिकेज होऊन मोठा स्फोट झाला. यामध्ये श्रेया गंगथडे आणि स्वरा गंगथडे या दोघींचा होरपळून मृत्यू झाला आहे. तर दादासाहेब विष्णू गंगथडे, मोनाली दादासो गंगथडे, अनुजा दादासो गंगथडे, सुनीता राहुल गंगथडे असे या घटनेत गंभीर जखमी झाले आहेत. घरगुती गॅसच्या स्फोटात दोन लहान मुलींचा मृत्यू आणि चार जखमी झाल्याची वार्ता मंगळवेढा तालुक्यात वाऱ्यासारखी पसरली. मंगळवेढा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. जखमींना उपचारासाठी सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. गॅस स्फोटाची खबर मिळताच मंगळवेढ्याचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगिड्डे, नंदेश्वर बीटचे पोलीस हवालदार कोष्टी आदींनी सदर घटनास्थळी भेट दिली. जखमींची विचारपूस करत अधिक माहिती घेतली आणि उपचारासाठी शासकीय रुग्णालयाकडे रवाना केलं आहे. मात्र या दुर्दैवी घटनेत चिमुकल्या मुलींचा मृत्यू झाल्याने संपूर्ण गावात, परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. दोन चिमुकल्या लेकींच्या जाण्याने कुटुंबावर शोककळा पसरली आहे. एकाच कुटुंबातील सर्वजण हे हॉटेलमध्ये होते. त्यावेळी ही दुर्घटना घडली आणि मुलींचा मृत्यू झाला.